नमस्कार. शहादा नगरपालिकेत सेवा पंधरवाड्यानिमित्त सफाई कामगारांचा गौरव. शहादा नगरपालिकेतर्फे आयोजित सेवा पंधरवडा एक कार्यक्रमाच्या निमित्तानं दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी नगर परिषदेत सफाई कामगारांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या उपक्रमांद्वारे सफाई कामगारांच्या आरोग्याविषयी जनजागृतता निर्माण करण्यासोबतच त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाला सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी शहादा कृष्णकांत कनवारिया हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सफाई कर्मचारी यांना प्रशस्तीपत्रकाचे वितरण करण्यात आले. यावेळी त्यांनी सफाई कर्मचारी हे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सातत्याने परिश्रम घेतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे व समाजात त्यांचे यो योगदान मान्य करणे ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे सांगितले. नगरपालिकेच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य तपासणी दरम्यान कर्मचाऱ्यांची सर्वसाधारण आरोग्य तपासणी, रक्तदाब, मधुमेह आदीची तपासणी करण्यात आली. यावेळी कामगारांमध्ये समाधान व उत्साहाचे वातावरण दिसून आले. या कार्यक्रमाला नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, अधिकारी, कर्मचारी तसेच सफाई विभागातील सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. या उपक्रमांमुळे सफाई कामगारांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होऊन त्याचे मनोबल उंचावल्याचे उपस्थितांनी यावेळी व्यक्त केले.